पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब बनसोडे हे एका मोर्चाच्या निमित्ताने महानगरपालिकेमध्ये गेले होते. प्रोटोकॉलनुसार महानगरपालिका आयुक्ताने त्यांचं निवेदन घेणं कर्मप्राप्त होतं, परंतु महानगरपालिका आयुक्ताने निवेदन घेतलं नाही. इतरही कोणी अधिकारी त्या ठिकाणी आला नाही. आमचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस एखादा सुवर्ण मंत्री येतो किंवा उच्चवर्णीय जे काही मंत्री आहेत, अशा वेळेस मात्र हे अधिकारी त्यांच्या समोर रस्त्यावरती उभे राहून त्यांचं काय म्हणणं ऐकून घेतात. परंतु आमच्यातला अनुसूचित जाती जमातीचा दलित व्यक्ती आज एवढ्या मोठ्या पदावरती पोहोचल्यानंतर देखील जातीय भावनेतून त्यांचा जो अवमान झालेला आहे हा आंबेडकरी जनता कदापि सहन करणार नाही. हा आजचा मेसेज आहे. तुम्ही आज बघा, मागणी अशी आहे की महानगरपालिका आयुक्ताची हकालपट्टी झाली पाहिजे, त्यांच्यावरती जातीय प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तातडीने त्यांनी आजची आज माफी मागितली पाहिजे, त्यांनी त्यांची प्रेस नोट जाहीर केली पाहिजे. या
महानगरपालिका आयुक्त यांची कृती ही अत्यंत जातीवादी स्वरूपाची आहे. महानगरपालिका आयुक्तांकडनं विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा 7 तारखेला पहिल्यांदाच अपमान झाला असं नाहीये. ते जेव्हापासून उपाध्यक्ष पदावर आलेले आहेत तेव्हापासून सातत्यानं महानगरपालिकेने त्यांची अवहेलना केलेली आहे आणि ही अवहेलना आंबेडकरी जनता सहन करणार नाही. अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असले तरी ते आंबेडकरी चळवळीचे नेते आहेत. आंबेडकरी चळवळ ही त्यांच्या सोबत आहे आणि आमच्या आजच्या मोर्चातनं एक स्पष्ट संदेश आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये महानगरपालिका आयुक्तांची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतनं हकालपट्टी झाली पाहिजे. केवळ हकालपट्टी नाही तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांना बेड्या ठोकून पुण्यातनं बाहेर हकललं पाहिजे. ही आमची स्पष्ट भूमिका आहे. हे एक दिवसाचं आंदोलन नाही, ही आंदोलनाची सुरुवात आहे. आजच्या आंदोलनात निषेध सभेनंतरनं आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देखील आग्रही मागणी करणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये इंटरव्हेन केलं पाहिजे फडणवीसांनी आणि तात्काळ शेखर सिंग यांची गच्छंती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतनं केली पाहिजे. आजच्या या